नांदगावच्या राजकारणात मोठा ट्विस्ट. काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर यांचा भाजपमध्ये प्रवेश. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाख. देशभरात भाजपची जोरदार लाट असताना विविध पक्षातील अनेक नेते भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. याचाच प्रत्यय आज नांदगाव खंडेश्वर शहरात पाहायला मिळाला. गेल्या अनेक दशकांपासून काँग्रेसचे निष्ठावंत कुटुंब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पारसकर परिवाराने आज अधिकृतरित्या भाजपमध्ये प्रवेश केला. आगामी नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या तिकिटावरून निर्माण झालेल्या नाराजीतून काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर यांनी पक्षाला रामराम ठोकला. अखेर आज विद्यमान भाजपचे आमदार प्रताप अडसड यांच्या उपस्थितीत पारसकर यांनी भाजपमध्ये प्रवेश करून मोठा राजकीय धक्का दिला आहे. या प्रवेशामुळे नांदगावच्या आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये नव्या राजकीय समीकरणांना सुरुवात झाली असून पुढील काही दिवसात स्थानिक राजकारणात मोठे बदल घडू शकतात, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
अक्षयभाऊ पारसकर यांनी जो निर्णय घेतला का बा बीजेपीत प्रवेश करायचा आणि बीजेपीची सीटा निवडून आणायच्या, ते चांगला निर्णय घेतला. गावाचा विकास होईल आणि गावाच्या विकासाच्या हिशोबाने त्यांनी निर्णय घेतला, चांगला घेतला असं आम्ही सांगतो आणि आम्हालाही चांगलं वाटलं, कारण सरकार खाली बीजेपीचे आहे, वर सरकार बीजेपीचे आहे आणि विकास जर पाहिजे असेल तर बीजेपीचाच नगराध्यक्ष व्हावा आणि सीटा निवडून याव्या. त्या हिशोबाने त्यांनी गावातल्या लोकांनी माजी नगराध्यक्ष काँग्रेसचे त्यांनी निर्णय घेतला, चांगला घेतला. आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि
या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, नांदगाव खंडेश्वर चे माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांना नगरसेवकाची तिकीट मिळालेली आहे. माजी नगराध्यक्ष यांनी घेतलेला हा निर्णय योग्य की अयोग्य, येणारी निवडणूक व त्याचा निकालच सांगू शकेल. कॅमेरामन सतीश जैनसह मी सागर सवालाखे, नांदगाव खंडेश्वर.